हॅलो गाईज, तर ना मी प्राची आहे. तर मी ना ब्रह्मपुरी सिटी इथली आहे आणि ब्रह्मपुरी सिटीमधूनच मी व्हिडिओ बनवते. तर ना ब्रह्मपुरी सिटीमध्ये आम्ही नवीन आलो आहे राहायसाठी वगैरे. तर ना ऑलमोस्ट आम्ही आता कसं पुणे, मुंबई आणि गुजरात इथे राहत होते मी काही वर्ष आधी. तर ना आता हल्लीच म्हणजे इथे आपल्या तुमच्या ब्रह्मपुरी सिटीमध्ये जर तुम्ही माझ्या ब्रह्मपुरीमधून व्हिडिओ जर बघत असाल ना, तर प्लीज ना गाईज मला ना कमेंट बॉक्समध्ये सजेस्ट करा की ब्रह्मपुरीच्या आजूबाजूला किंवा ब्रह्मपुरी सिटीमध्ये पाहण्यासाठी वगैरेचं काय आहे. कारण की काय ना, आम्हाला ना जरा जास्तच फिरसायची सवय आहे, म्हणजे घरात बोर मारतं लईच. तर काय आहे ना, थोडंसं टाईम स्पेंड करायसाठी वगैरे संध्याकाळचं म्हणा किंवा मॉर्निंगचं म्हणा किंवा सुट्टीच्या दिवशी, तर असं ना आम्हाला बाहेर फिरकायला जरा आवडतं. तर ना तुम्ही मला असं कमेंटमध्ये सजेस्ट करा की कुठे कुठे असं ब्रह्मपुरीच्या आजूबाजूला काही पिकनिक पॉईंट्स आहे किंवा काही प्लेस वगैरे आहे बघण्यासारखं. तर असं तर बघू शकताय मंडळी, आम्ही मस्त ना संध्याकाळी निघालो होतो आणि ब्रह्मपुरीमध्ये ना म्हणजे आधी जागच्या जागी ना थोडं रस्त्यांचे काम वगैरे चालू आहे आणि त्याच्यामुळे ना प्रचंड असं ना ट्रॉफिक होत असते आणि ना परत ना या ट्रॉफिकमुळेच ना एवढे रस्ते खराब झालेले की तुम्हाला काय सांगू. तर ना मस्त असं आपण जात होतो, तर म्हटलं आता जायचं तर कुठं, <clears throat> मुलं होते घरी आणि कुठं जायचं. तर मी म्हटलं चला जाऊन बघू. तर आम्ही ना इकडे असंच फिरकत होतो, तर एकदा लायब्ररी बघितली होती आणि ना खूप म्हणजे खूप वर्ष आधी मी ब्रह्मपुरीला यायचे क्लासेससाठी वगैरे, तर मला माहिती होतं की इथे एक छोटंसं गार्डन आहे, पण शायद मी ना थोडा आता रस्ता चुकलेली आहे. तर इथे लायब्ररी आहे, तर मला असं वाटत होतं की आम्ही आता इथे लायब्ररीमध्ये गेलो आहे तर आम्हाला येऊ देणार की नाही, एंट्री देणार की नाही. पण नंतर मग इथनंच माहिती पडलं की इथूनच एक रास्ता आहे जो तिथे गार्डन वगैरे आहे, तिथे मुलांसाठी खेळायसाठी आहे. तर मग म्हटलं चला मुलांना इथे घेऊन जाऊ. तर ना बघू शकताय मंडळी, काय भारी वाटत होतं सगळं. हे झाड एवढं फुलांनी बहरलेलं होतं आणि त्याच्यामध्ये ते लाईट आणि लाईटाच्याच वरती तुम्ही बघू शकताय आपला चंदा मामा. तर चंदा मामा आणि एवढं मस्त प्रचंड म्हणजे खूप छान वाटत होतं असं. असे ना मला नेचरसोबत जुळलेलं सगळं मला खूप जास्त आवडतं. आणि इथे माझ्या मुलांचं चालू होती ॲक्टिव्हिटी, तर मी म्हटलं चल बाबा तू तुझं चालू दे आणि मी माझं चालू देते, म्हणून मी माझ्या व्हिडिओ काढण्याच्या याच्यातनं लागले. तर एवढं मी काही एडिटिंग विडिटिंग करत नाही आहे, व्हिडिओला काही कट्स नाही लावते. तर जे नॉर्मल मी शूट केलं आहे तेच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तर हे थोडं मला म्हणजे थोडंच काय जरा बरं वाटलं इथे खेळायला, कारण की ना खडकं वगैरे कुठेच काही नाही, मस्त वाळू टाकलेली होती. मस्त खेळा म्हणजेच एक काय आहे ना, याच्यातनं मुलांना आपलं मातीशी जुळलेलं राहता पण येतं. मातीशी खेळणं म्हणजेच आता भरपूर असे आपण गार्डन बघतो की तिथे धूळ माती लागली नाही पाहिजे किंवा हायजीनचं थोडा विचार केलेला जातो, पण ना इथे असं काही नव्हतं. इथे मस्त मातीमध्येच मुलांना म्हणजे आपल्या लहानपणात तर आपण खूप माती वगैरे खेळली होती, पण आत्ताच्या मुलांना काय ना मंडळी, मातीशी खेळायलाच जमत नाही. भरपूर असे ना पॅरेंट्स लोक ना मुलांना धुळापासून मातीपासून वाचवून ठेवतात की इन्फेक्शन होईल, पण इथे काहीच नव्हतं. जेवढं मातीशी जुळलं राहिलं तेवढं जरा बरंच. आणि ना अशा प्रकारे मस्त मुलांना गार्डन बिर्डनमध्ये एन्जॉय वगैरे करवले आणि त्याच्यानंतर घरी आले तर मी म्हटलं आज करूया आपण घरी मस्त झुणका. तर आज माझ्या घरी ना झुणका थाली आहे, तर कंटिन्यू करा तुम्ही व्हिडिओ. तर आता थोडं माझं कॅमेऱ्याचं डायरेक्शन चेंज झालं, त्याच्यामुळे ना थोडं तुम्हाला शॉर्टमध्ये दिसत असेल व्हिडिओ, तर माफी करा. तर बघू शकता, कंटिन्यू करा. तर मस्त ना अशा प्रकारे म्हटलं चला आपण इकडे विदर्भात आलेलोच आहे, तर विदर्भामधली झुणका थाळी बनवूया आपण. तर ना हे होते आपले जे वाल असतात ना, वाल आणि जे आपण सांडगे मिरची जसे बनवतो ना, तर हे सांडगे वाल म्हणूनच आहे. तर हे पण जसे आपण मिरच्या बनवतो ना दह्यामध्ये, त्याच प्रकारे मी बनवून घेतलेलं होते. त्यांना सुकवून घेतलं ऑलमोस्ट 2-3 दिवस, तर छान ते सुकलेले होते. त्याच्यानंतर मी इकडे ज्वारीचं पीठ लावून घेतलेलं होतं. ज्वारीची भाकरी बनवायची होती. ऑलमोस्ट झुणका भाकर म्हटलं तर ज्वारीची भाकर तर आलेच ना मंडळी. तर मस्त आपण आणि हे होतं आपलं ठेचे, ते तयारी केली होती ठेच्याची. तर त्याच्यामध्ये जिरं टाकून घेतलेलं होतं, लसूण, शेंगदाणे आणि आपली मिरची. तर ना हे खूप मस्त असं म्हणजे चांगलं भाजून घेतलं होतं ताव्यावरती. आणि इकडे माझं चाललं होतं आपलं झुणका बनवण्याची तयारी, म्हणजेच पिठलं बनवण्याची. तर कंटिन्यू करा. आणि जर माझे व्हिडिओ जर तुम्हाला समोर बघायचे असतील आणि सबस्क्राईब वगैरे तुम्ही केलं नसेल तर ना सबस्क्राईब करून घ्यावा मला, आणि ना असंच तुमचं भरभरून प्रेम मला देत जावा. त्यांना अशा प्रकारे एवढं काही काय ना मंडळी, जर तुमचं सपोर्ट भेटला आणि तुमचं जर प्रेम भेटलं तर हळूहळू ना थोडी माझी ग्रोथ मी करत जाईल व्हिडिओच्या माध्यमातून, थोडं थोडं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न पण करेल. तर ना तुमचा मला सपोर्ट हवा आहे. आणि एवढं काही मला एडिटिंग बिडिटिंग मी खरं सांगते तुम्हाला एवढं काही जमत नाही, हळूहळू मी शिकते आहे माझे घरकामातनं, माझ्या ऑफिस वर्कमधनं आणि परत ना तुमच्यासाठी असंच मला एक माझा छंद जोपासते आहे मी व्हिडिओ बनवणं म्हणजे. तर मला आवडतं व्हिडिओ वगैरे काढायला किंवा व्हिडिओ बनवायला. तर मी छोटे मोठे असे व्हिडिओ बनवत असते. माझं तसं इंस्टाग्रामचं पण आयडी आहे, त्याच्यावर मी माझे रील्स, शॉर्ट व्हिडिओ वगैरे सोडत असते. तर बघू शकताय मंडळी आपलं झुणका. आता तुम्हाला ना थोडं हे असं वाटत असेल की हे काय कढी बनवली काय, तर हे कढी वगैरे नाही आहे. हे ना आपलं शिजत आलं की थिक होत येणार असते. तर मस्त ना याच्यामध्ये मी धनिया बिनिया टाकून घेतला आहे ऑलमोस्ट. म्हटलं धनिया जेवढा याच्यात पकला तेवढा त्याचा धनियाचा स्वाद उतरून जाईल ना त्याच्यामध्ये, म्हणून मस्त धनिया टाकलेला.
<coughs> तर आपल्याला मस्त असं पिठलं शिजायला आलेलं आहे, म्हणजे शिजते तर थोडा वेळ आपण याला ना मंद आचेवरती शिजू देऊया. तर काय ना, आपलं यूट्यूबवरती यायचं म्हटलं तर यूट्यूबवर येण्यासाठी ना सगळ्यात पहिली ना मंडळी काय ना आपली लाज वगैरे सगळं सोडून द्यावं लागतं की लोक काय म्हणतील, कोण काय विचार करेल. आपण ना बरेचदा असा विचार करतो, बाहेर निघतो तेव्हा शूटिंग करताना, की जर आपण असा कॅमेरा पकडला तर लोक आपल्याला काय म्हणत असेल काय. तर जर तुम्ही लाज वगैरे सोडली ना तर तुम्ही खरंच या फील्डमध्ये उतरू शकताय. तर बघू शकता अशा प्रकारे ना आपलं मस्त पिठलं शिजायला आलेलं होतं. तर ऑलमोस्ट तुम्ही बघू शकता किती थिक झालं आहे. पहिले तर कढीसारखं दिसत होतं, तर आता ना मंडळी आपण घेऊया पिठलं शिजायला आलं आणि आपण बाजरीची भाकरी बनवण्यासाठी घेऊया. बाजरीची भाकरी वगैरे झाली आणि त्याच्या प्रकारे तुम्ही बघू शकताय आपली थाली रेडी आहे. तर मस्त आपले जे सांगडे वाल होते, इकडे मी ना मस्त मटकीची भाजी होती सकाळची, परत ठेचा, लोणचं, भात आणि पिठलं आणि आपली ज्वारीची भाकर. तर आता बघूया आपण आपल्या म्हणजे माझ्या मिस्टरांचं रिॲक्शन काय असते ते. तर मिस्टरांना मस्त थाळी वगैरे नेऊन देते आहे आणि बघू विचारू नवऱ्याला कसं झालं आहे जेवण. तर मंडळी कधी कधी ना थोडं जेवणामध्ये चेंजेस पण पाहिजे असतात. कधी कधी ही थाळी वगैरे तुम्ही जर तुम्हाला आवडली असेल तर बनवून बघा तुमच्या घरी वगैरे. तर दिलं मी नवऱ्याला ताट वाढून. तर नवऱ्याला विचारू आता कसं लागते आहे जेवण, म्हणजे कसं बनलं आहे. तर ते म्हणे खायच्या आधी तुला काय सांगू, मला खाऊ दे. तर म्हटलं बाबा खा की, मी केला आहे कॅमेरा चालू. तर ते पण थोडे लाजतात कॅमेरासमोर येण्यासाठी, पण म्हणत होते की चल तुला आवडतात तर येतो. तर भेटू अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तर बाय मंडळी.